येणार आहेस का? <laughs> चल. आला आला आला. पाणी भरणार बाळा तू? धर हा बाबू, चल. पाणी भरायला आलाय तो. चला अगोदर मी दूध गरम करायला ठेवते, कारण की उशीर झालाय. आणि hello guys, welcome to my YouTube channel. तर आत्ता वाजलेले आहेत 7 आणि डेली ब्लॉग्स का येत नाही? तर डेली ब्लॉग्स कारण की माझी पण तब्येत बरी नाही, तर आज मला थोडं बरं वाटते, तर म्हणून म्हटलं की ब्लॉग्स वगैरे शूट करावं, कारण की रुद्रांशला पण बरं नाही, रुद्रांश अजून नाही उठलेला आणि तब्येत बरी नसल्यामुळं मी माझ्या व्हिडिओ वगैरे नाही काढू शकले. तर आता एकदम छान वाटायला लागले, हॉस्पिटलमधून जाऊन वगैरे आले. रुद्रांशला पण हॉस्पिटलमध्ये जाऊन आणले, पण त्याची अजून पण तब्येत नाही बरी, त्याला सर्दी खोकला वगैरे अजून आहे. तर आता मी कंटिन्यू ब्लॉग्स करणार आहे. तर मला सगळ्यात अगोदर तुमच्या सगळ्यांच्या खूप सपोर्टची गरज आहे, तर सपोर्ट करा. आणि आता आम्हाला बनवायचं आहे स्वयंपाक, आणि मेन म्हणजे आज आहे पोष रविवार, तर आज पहिलाच रविवार आहे, तर आज उपवास पण आहे. पण तब्येत बरी नसल्यामुळं मी उशिरा उठले थोडंसं, तर मला पटकन आवरून पूजा वगैरे पण मांडायची आहे. तर आजपासून ब्लॉग्स, नवीन ब्लॉग्स शूट करत आहे, कारण की मी खूप दिवसातनं ब्लॉग्स वगैरे नाही काढले. तर बघू शकता ऊन पडलेलं आहे, तब्येत बरी नसल्यामुळं खूप उशीर झाला. तर अगोदर स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, आंघोळ करायची राहिली अजून. आणि बाबूला बरं नसल्यामुळं तो पण म्हणजे त्याला पण बरं नाही, तर त्याची पण चिडचिड वगैरे होती. तर त्याचं पण बरं झालं की मी डेली ब्लॉग्स कंटिन्यू करणार आहे. तर आजचं उपवासाला जास्त काही नाही, कारण की आज उपवास म्हणजे मी दुपारी सोडणार आहे किंवा रात्री, अजून मी ठरवलं नाही. तर म्हणजे तब्येत बरी नसल्यामुळं लवकर सोडणार आहे, नाहीतर कधी कधी रात्री पण सोडत असते. तर त्याच्यासाठी आत्ता स्वयंपाक बनवायचा आहे. तर चला पटकन आवरून घेऊयात, परत रुद्रांश पण उठेल. आत्ता झालंय कुकर लावून आणि कणिक पण मळवली. तर बाबू उठला आहे ना बाबू, आता बाबूला जायचं पाणी भरायला. Good morning, good morning. झाली झोप बाबूची? आत्ता झोप झाली. म्हणलं गुड मॉर्निंग. पाणी भरायला जायचंय ना? नको पाणी भरायला. तर तो आत्ता जाणार आहे पाणी भरायला. जायचं?
चल पाणी भरायला जाऊ. आत्ता कुकर लावले आणि कणिक पण मळून झालेली आहे. म्हटलं पटकन स्वयंपाक करून घ्यावा, परत पाणी पण भरायला जायचे. रुद्रांश म्हणजे त्याच्या पप्पासोबत पाणी भरायला जाते. आणि कुकरच्या शिट्ट्या पण येऊन झालेल्या आहेत. आता पोळ्या करायच्या, भाजी करायची आणि नंतर पूजा वगैरे पण करायची राहिलेली माझी. तर आज पौष महिना असल्यामुळं पूजा म्हणजे सूर्यनारायण वगैरे रांगोळीचा वगैरे पाटावर काढत असतात, तर तो पण काढणार आहे. माझा अजून आवाज एकदम व्यवस्थित नाही, कारण की मला पण खूप सर्दी, ताप, खोकला होता. तर थोडंसं बरं वाटायला लागले, म्हणजे आज बरं वाटायला लागले म्हणून मी आज ब्लॉग्स वगैरे काढायला लागले. आणि अजून रुद्रांश झोपलेला होता, तर अजून कपडे वगैरे काढायचे राहिलेत, तर अंथरूण वगैरे काढायचे राहिले अजून. तर अंथरूण काढून घेते अगोदर. तर तो गेला वाटतं बाहेर, तर पाणी भरायला जायचंय. चला, तर हे पाणी भरायला आलेले आहे. कळशा वगैरे ठेवल्यात आणि मला दूध गरम करायचे. <laughs> रुद्रांश पण आला परत पाणी भरायला. चल येणार आहेस का? <laughs> चल, आला आला आला. पाणी भरणार बाळा तू? धर हा बाबू, चल पाणी भरायला आलाय तो. चला अगोदर मी दूध गरम करायला ठेवते, कारण की उशीर झालाय आणि स्वयंपाक पण बनवायचा आहे. आजकाल खूपच उशीर व्हायला लागला, एक तर थंडी चालू आहे आणि मेन म्हणजे तब्येत पण बरी नसल्यामुळे खूप उशीर होतोय. अगोदर दूध गरम करायला ठेवते. असं वाटायला लागलं तब्येत बरी नाही तर ऊन पडले तर इथं उन्हामध्येच बसावं, जरी तर बसला लय वेळ तर काम राहिलं अजून, स्वयंपाक वगैरे राहिलं, रुद्रांचं पण जेवण राहिले. त्याला तर मी पहिलं 8-8:30ला जेवण घालत होते, आता उशीर व्हायला लागले. आता त्याला पण भूक लागली असेल, पटकन दूध गरम करायचे आणि पोळ्या करून त्याला दूध पोळी वगैरे जेवू घालायची. सो आत्ता झाले सगळे अंथरूण वगैरे काढून आणि आत्ता मला बनवायचं, आत्ता आंघोळीला पाणी ठेवले, आंघोळ करायची आणि नंतर स्वयंपाक करायचा आहे. रुद्रांश तोपर्यंत आजोबापाशी बसलेला आहे, तोपर्यंत मला पटकन आवरून घ्यायचं आहे. मला एकतर कालच हॉस्पिटलमध्ये परत जायचं होतं, कारण की मला बरं वाटत नव्हतं, पण परत उशीर झाला आणि म्हटलं जर नाही जास्त बरं वाटलं तर आज जाता येईल, पण आज पण बरं वाटतंय. तर हॉस्पिटलमध्ये जायचं पण कॅन्सल केले. तर म्हटलं आता पटकन आवरून घेते आणि रुद्रांशला पण मेन म्हणजे जेवू घालायचं आहे.